मीडिया एवढा मोठा आहे आज, मीडियाची ताकद एवढी मोठी आहेच, सरकार हलवून टाकायची ताकद मीडियाची आहे. मोदी जी लाट निर्माण झाली त्याला प्रमुख कारण कुठलं आहे? मीडिया आहे. आणि ह्याच मीडियानं एकेकाला वर पण नेलंय आणि खाली पण आणलंय. ह्या मीडियाचं आपण काम करतो आणि त्या क्षेत्रातले आपण आहोत, त्या दृष्टिकोनातून तुम्ही जावा. आणि वसंत आणि ही जी आपण आहे यात्रा, संवाद यात्रा आहे, त्या संवाद यात्रेमधनं सगळ्याशी संपर्क साधला गेला, सगळ्यांशी भेटले, सगळ्यांची विश्वासनं त्याच्या आढाव्यामध्ये सुद्धा अतिशय चांगले मुद्दे सांगितले की कसं शून्यातनं तो कसा स्वतः शून्यातनं आला, वसंत कसं शून्यातनं आला, हे बरोबरच आहे. पण त्याच्याही पेक्षा पत्रकार संघ मोठा करत असताना, आपण मोठा होत असताना दुसरे आपल्याला मोठं कसं होणार नाही त्याच्याकडे बोट दाखवतात, त्याच्यापेक्षा आपण आपलं काम स्वतःचं स्वतः करत राहणं आणि आपल्या मनात जे आहे ते आपल्यात निदान पहिला संवाद करणं. बाबा तुम्ही कुणालाही गरज भासली, वसंतरावांचा प्रदेशाध्यक्षाचा कायम त्याचा फोन चालू आहे, विश्वासचा कायम फोन चालू आहे, तुम्ही संपर्क साधू शकता, बोलू शकता. कसं असतंय, हे संवाद नसेल तर अनर्थ होतात.